राज्यभरातील वाहक हे जणू काही केवळ चोरी करण्याचे काम करत आहेत असा विचार करूनच हे आदेश दिल्याचे दिसून येते. तपासणी दरम्यानच्या कार्यपद्धतीमध्ये मानवी मूल्यांचे उल्लंघन आणि संविधानाने दिलेल्या हक्क अधिकाराचा बिनदिक्कपणे भंग करण्यात आल्याचे महाराष्ट्र ST कामगार सेनेने म्हटले आहे. राज्य परिवहन बस हे सार्वजनिक वाहन आहे. या बसमध्ये तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी प्रवाशासमोर वाहकाची नाचक्की करून त्याची झडती घेण्याच्या आणि त्याचे खिसे तपासणे या प्रकारामुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचे महाराष्ट्र ST कामगार सेनेने म्हटले आहे. सांगली विभागातील इस्लामपूर आगारातील एका वाहकाने मोबाईल प्रिंटर आणि त्यामध्ये महामंडळाचे तिकीट रोल टाकून मोबाईल ॲपद्वारे बनावट तिकीट प्रवाशांना देऊन अपहार केल्याचे प्रकरण उघडकीस आल्याचे ST महामंडळाच्या एका पत्रकात म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर विशेष तपासणी मोहिमेअंतर्गत राज्यभरातील सर्व वाहकांचे E T I machine, mobile app, त्याची बॅग, लॉकर आणि खिसे तपासून त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र यातून ST वाहकाची बदनामी होत असून जनसामान्यामध्ये प्रतिमा मलिन होऊ शकते. त्यामुळे संबंधित आदेश रद्द करण्याची मागणी ST कामगार सेनेने ST महामंडळाला केली आहे. एसटीतील वाहक हेच महामंडळ आणि जनता यामधील दुवा म्हणून काम करत असतात. त्यामुळे त्यांच्यावर अविश्वास दाखवणे आणि त्यांना प्रवाशांसमोर अपमानित करणे हा प्रकार सर्वस्वी निंदनीय आहे. अशा तपासण्यांमुळे वाहकांची माझी ST म्हणून काम करण्याची भावना संपेल अशी भीतीही महाराष्ट्र ST कामगार सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे आपले आदेश त्वरित रद्द करावेत आणि कर्मचाऱ्यांमधील असंतोष कमी करावा अशी विनंती महाराष्ट्र ST कामगार सेनेचे सरचिटणीस हिरेन रेडकर यांनी ST महामंडळाला केली आहे. मंडळी, या बातमीविषयी आपले काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.